काऊन शांताबाई, कोणी काम होतं का? थकली तू नाही कमला? थकला थकला आवाज येऊन राहिला तू या. तर थकन नाही काय हो बापा शांताबाई, आता कईपासून लगन लगन पाहुणे पाहुणे, आता कालही दिवसभर पाहुणे पाहुणे पाहुणे. आता मनीषाची सासू होती काल, तर ते गेले आज. आता आज अजून पाहुणे पाहुणेच आहे, अजून अजून थकणंच आहे मला अजून 2-4 दिवस. तर मा भाऊ माय भाऊजाई आहे, माय माय बाप आहे, एवढे राहिले ना आता पाहुणे. हं? हो बापा कमला, आपण म्हणतो पाहुणे आले पाहिजे, पण पाहुणे आले का घाड थकून जाते हो कमला. नाही स्वयंपाक घरातूनच निघाले नाही भेटत. हे बनवा ते बनवा, आपण बनवतोच आवडीनं पाहुण्यासाठी, आणि मग आपणच घेऊन बसतो, थकून जातो नाही दिवसभर पाहुणे आले का गेले का मग शांत लागते नाही. मग काय तर हो बापा, थकून जाते पाहुणे ना, पण आले तर बरंही लागते, मन प्रसन्न होते, पण थकूनही जातो बापा. काही नाही आता मग काय काय काम होतं का तुला सांग ना, कशी काय आली होती तू इकडे? काम म्हणजे हेच, आता कालच तर गोष्टी झाल्या होत्या आपल्या, हुरडा पार्टी करायची आहे ना आज, त्याच्यासाठी मी इकडे आली होती. तर तुझ्या घरचे पाहुणे चालले होते, मनीषा घरी चालली होती, मग काही बोलले नाही. तर चालशील काय? चालतं ना आता, गेले ना पाहुणे आता, आता चालतं ना आता, भाऊ भाऊजाई मायबाप तर राहतील ना आता 8 दिवस. हा का त्याचा पाहुणचार आहे मग आज? आता पाहतो आता काय म्हणतात तर, तसे राहतील म्हणा 2-4-8 दिवस राहतील ते. हो चालतो ना, हो चालतो ना. आता परवाच्या दिवशीच करणार होत्या तुम्ही नाही हुरडा पार्टी? तर काल माया घरी पाहुणे आले, मायनं थांबल्या ना, मी नाही येणार, येतो मी चाल. परवाच्या दिवशी काय लेवा? परवाच्या दिवशी तर तुम्ही देवदर्शनाला गेले होते, काल करणार होतो, त्या घरी पाहुणे आले, तर मग आजचं ठेवलं. चल आता आज करून घेऊ मस्त हुरडा पार्टी, मजा करून घेऊ जराशी. हो चल ना मग कर ना. बाया जमा झाले का सगळ्या बाया जमा? मी जेवायची होती फक्त. नाही कोण नाही झाले अजून, ते फक्त मुन्नी, गंगा, पार्वती न विमलाताई या आल्या बापा तिथं. इंदिरा येवाची आहे, तर त्या म्हणते जा शांताबाई तू कमलाला बोलाव ना म्हणते, आम्ही इथं थांबतो म्हणते, मी तुला बोलावाले आली. असं असं मग येतो ना मी, चाल ना भात येतो मी. हं? मग आईला सांगून देतो, नाही तर माई बोंबलत बसान कुठं गेली कुठं गेली म्हणून सांगून देतो तिले, भात येतो मी, थांबा तिथंच. हं? हो ये मग, भात ये मग, थांबतो आम्ही तिथं. हं? हो हो लवकर लवकर येतो मी, सांगतो ना येतो. कुठं गेली ये कमला, कुठं गेली? आता बाहेरच गोष्ट करत राहीन का आता? आता अंदर येणार नाही का आता? काय बाई या पोरीचं मला समजत नाही बापा, या कशी काय करते आणि काय नाही तर. काय म्हणतो आई तू आली ना, बोल काय झालं? ते शांताबाई होत्या उभ्या, ते शांताबाई संग जराशी गोष्टी करत होती, तर तेवढ्यातच तू लागली काय चिल्लावाले? काय म्हणतो बोल, काय काम पडलं? मग करत बसतो त्या शांताबाई संग गोष्टी, गावातलीच होय तर गावातच आहे, तू इथंच आहे ते इथंच आहे. कमलेश काय म्हणते पाय पहिले.
काय म्हणते कमलेश, काय म्हणतो?
काही नाही बाई, आता जातो म्हणतो आम्ही. हा नाही ना, मी दोघं जण चाललो जातो आम्ही.
आजच?
हो बाई हो, आजच. आता गेले ना पाहुणे बाई, गेले ना सगळे पाहुणे, आता झाला ना कार्यक्रम आटोपला ना आता. आता पाहुणचार झाला, सगळं तर झालं आता. आता राहून काय फायदा, आता चाललो जातो आम्ही बी आता. आणि मग अजय आहे, अजय सोनबाई येऊन जातील एक महिन्यानं.
पाहुणे गेले, घाई होती ते पाहुणे आले तर गेले. तर तू थांब ना आता, आता चालला का आता? थांब आता, आज नको जाऊ, आता आज नको जाऊ, उद्या आजचे दिवस उद्याचे दिवस थांब, परवा चालला जातो. कमलेश ऐक, परवा चालला जातो. मग एक वेळा गेला का काही येत नाही मग तू रक्षाबंधन पर्यंत. हो आता 2 दिवस थांबून जा, आता एवढे दिवस थांबला ना, आता 2 दिवस थांबून जा, परवाच्या दिवशी चालला जातो. मी तशीच म्हणून राहिली याले, आता ऐकून नाही राहिला तो. 2 दिवस आम्ही बी थांबतो, थांब म्हणतो 2 दिवस त्याले, त्याले होतो घाई आली.
2 दिवस थांबून काय करू बाई, आता काही कार्यक्रम राहिला काय? नाही ना, झाला ना कार्यक्रम, झाला सगळं, पाहुणचारही झाला, कपडे लत्ते देणं घेणं हेही झालं, आता काय राहिलं बाई? आता 2 दिवस घरीच थांबत, घरीच राहायचं आहे ना 2 दिवस, घरी जाऊन मी काय करू?
हो घरी नाही, वावरात जाजो, वावरात फिरून फारून ये जो. अजय आहेस तुले सोबती, थांब तू 2 दिवस थांब, चुपचाप टेकून राह 2 दिवस, आज आणि उद्या. परवाच्या दिवशी तू नाही बी म्हणशील तरी मी परवाच्या दिवशी तयारी करून देईन तू. 2 दिवस थांब, फक्त 2 दिवस.
पण बाई मला सांग तू काय आहे 2 दिवस काही प्लॅन बनवला का तू? कुठं जा, कुठं फिरायला नेतं काय तर थांबतो, तसंच नाही थांबत.
थांब म्हणतो ना, थांब ना 2 दिवस थांब ना तू, पाहू ना आपण काही प्लॅन बनवू ना एखादा मस्त. आई बाबा आहे आता संग, मग पुरा परिवार आपण सोबत हाव आता, मग काही पुरा परिवार एकत्र येणार नाही हाव. आणि मा घरी कार्यक्रम आहे नाही, थांब तू 2 दिवस थांब तू. आज मला काम आहे थोडंसं, नाही तर आजच मी प्लॅन बनवली असती. आज मला काम आहे, उद्या पाहू आपण. थांब जरासा, उद्या पाहू आपण काहीतरी कुठं जायचं दर्शनाचं पाहू आपण उद्या. अहो कमला मस्त प्लॅन आहे तुया, उद्या कोणत्या तरी देवस्थानी नाही तर कोणत्या यात्रे चाल मस्त. हो चांगलं लागन मस्त पुरा परिवार. आता तो आता आहे ना एक काली पिली, तो तर गाडी येतेच त्याची. हा जवळ बापू कसं तुम्ही आणा तयार त्या काले पिलेले, त्याला फोन करून गाडी बोलावून द्यावाची आणि पुरा परिवार आपण चाललो जावाचो. हा हो ना, या घाई करते नाही का हो मनीषाचे बाबा, कसं पुरा परिवार आहो आपण मस्त एकट्टे जाऊ ना. हा डोली अजय बी आहे, मग ते दिल्लीला गेले तर ते काय येतील मग डबल दिवाळीपर्यंत.
आई दिवाळीपर्यंत काय रक्षाबंधन येईन ना मी? नाही, रक्षाबंधनले कसा येशील, उन्हाळ्यात यावं लागून तुले 5व्या महिन्यात. रसाईले ते पाहुणे बोलावं लागन तिकून, तर तुम्हाला दोघाले बी नेतीन ना ते रसाईले, आम्हाला नेतीन, तुम्हाला दोघाले. उन्हाळ्यात यावं लागते तुम्हाला 5व्या महिन्यात. अजय दोघाले बी, तुझ्या सासू सासरे नेतीन ना रसाईले, नाही नेतीन का ते? तर तुम्हाला येवा नाही लागन का मग? हो तेव्हा येईन रसाईले 5व्या महिन्यात येईन मग आता जाईन तो.
झालंच ना मग 2-4 महिन्याच्या बादच येशील का नाही? तर मग आता हाय तर आता कमलेश तू तर रसाईले नाही येशील, तू तर रक्षाबंधनला येतं का नाही येत काय माहित, तुला काही भरोसा नाही. किती 2-3 वर्षाच्या बाद तर नाही ना आणला, तिला आणत नव्हता.
जाऊ दे ना बाई, सोड ना आता, काय त्या मागच्या गोष्टी धरून बसतो. कुठं जायचं तर चांगल्या ठिकाणी चालतो मग, जात थांबतो मग. आता तू म्हणतो थांबतो 2 दिवस, जाऊ मग चांगल्या ठिकाणी मस्त दर्शनाले.
हो ना, दर्शन बी होते आपलं, पाहिणं बी होते. मग मग आम्ही बी कायले जातो, एक वेळचं कामाला लागलं का मग कायले पाय निघते घरातून, मग नाही जात. मग अजय डोली बी चालले जाते तिकडे दिलेले, मग कायले आम्ही बी जातो, राहतो मग घरीच.
ठीक आहे ना बाई, ठीक आहे ना, थांबतो 2 दिवस. 2 दिवसानं काही माया तसं पाणी नाही चाललं, थांबतो थांबतो मी थांबतो.
बरं आई, काय करून राहिले डोली न नाही ना? भांडे किती सारे होते, घासून राहिले दोघे बी. आई मी येतो जराशी, गावातल्या बाया काहीतरी म्हणते, येतो मी, भेटून येतो मी. मले 2-3 घंटे लागन मले. आता कुठं जातो तू? तुझ भाऊ जाय घरी, नवी नवी सून आली, तू कुठं हिंडता आता? जाऊ नको कुठं, घरी राह. येतो आई मी, बात येतो मी, बात येतो ना मी, 2-3 घंट्यात वापस येतो मी. त्या बाया बोलावून राहिल्या मला, काहीतरी काम आहे त्याले. 2-3 घंट्यात नाही, बात जाय, काय काम आहे तर जाय, 10 मिनिटात वापस ये घरी. हा काय म्हणून सुन बाई, माझ्या सासू अशी शेंट का म्हणून. हा ये लवकर वापस ये, काय आहे ते बोलून येऊन जा पटकन घरी. ठीक आहे आई, मी बोलून येतो त्याच्या संग, बाद 10 मिनिटात येतो बोलून. बापा काऊन वा, काय झालं बापा, काऊन अशा पाहून राहिले मले? हा अचंबित झाल्या म्हणे, काय शिंग गिंग उगले काय बापा मा डोक्यावर? हा
त्या दिवशीच तर आपलं बोलणं झालं होतं इंदिरा, बोलली काय? आता चालली का अजून आता ठेल्यावर?
तर ठेल्यावर नाही जाऊ तर कुठं जाऊ? हा काय करू मी? हा तुम्ही सांगा आता, तुम्ही म्हणाल तशी करतो मी, म्हणून सांगतो, तू म्हणशील तसं करतो मी, कुठं जाऊ? हा मसनात जाऊन बसू काय? ठेल्यावर नाही जाऊ तर आता माय काम होते, तर मग कामावर नाही जाऊ तर कुठं जाऊ मी? इंदिरा काऊन काय झालं इंदिरा? घरी भिनकलं का काही? वासुदेव भाऊ संग भिनकलं का माय संग भिनकलं का सुनी संग भिनकलं? माझ्या घरी काही नाही भिनकलं कोणा संग. काल संध्याकाळपासून कधी माझ्या डोकंच खराब आहे. हा लय डोकं घुमून राहिलं माया. हा काय कोणी कामाचं नाही आहे, सगळे तात्पुरते आहे, तात्पुरते कामापुरते आहे सगळे, काय कोणी कामाचं नाही आहे. म्हणून आपलं काम बरं, आपलं घर बरं असं ठेवतो आता मी. कोणासंग जास्त जास्त कोणासंग मतलबच ठेवत नाही आता मी. हो जेवढं आपण हारून मेरून राहायचा प्रयत्न करा ना, लोक तेवढे अलग अलग पैसे. हो माहित नाही का मला, समजलं मला, सगळं समजलं मला. कोणाला बोलून राहिले हो इंदिरा? सप्पा सप्पा बोल बापा, आता मी आता काही नाही केलं बापा.
मी काही नाही केलं, मी तर काल संध्याकाळी सादरीच्या संग बोलत होती वा. सादरी तर बोलली तू माझ्या संग, आता कोणाशी बोलून राहिली तू?
हो मी बेकार आहो ना, मी बेकार आहो. काल साजरी होती, आज बेकार झाली, बस चालली मी. रमा थांब तू तिथंच थांब, जास्त दूर नको मला चालायला लावू, थांब तिथंच, येतो मी. इंदिरा इंदिरा काऊन हो इंदिरा, काय झालं हो तुले? आज आपल्या हुरडा पार्टीसाठी किती हौसली होती तू, आता चाललो ना आज आता हुरडा पार्टीले. आता कमलाले बोलावले गेले बापा मी, ते येते आता, ते आली का चाललो जाऊ. आता काय ले जातो आता ठेल्यावर, काय ले जातो आता तू सुट्टी ठेवून म्हणतो ती ना. नाही बापा मला जाऊ द्या, मला मग ठेल्यावर जाऊ द्या, तुम्ही मोठ्या स्टँडर्ड बाय आहे, सगळ्या जणी स्टँडर्ड आहे तुम्ही, मी आपली संग्रठी, मी गावंढळ, आम्ही कायले तुमच्यात आता येऊ. माय माय काम बरं आणि माय भलं बापा, मा ठेलाच बरं माझ्यासाठी. करा तुम्ही हुरडा पार्टी करा, नाही तर मुर्दा पार्टी करा, काही करा तिकडे.
इंदिरा काहून हो तू एवढी समजदार आणि तुला काय झालं आज? हो ना बापा, हा समजदारीच्या गोष्टी सांगते, हे साराईले समजवते, साराईले घेऊन चालते. आज तुलेच काय झालं हो इंदिरा? कोणी काय बोललं काय? आपल्यातलं कोणी काय बोललं का तुले? तसं असं तर स्पष्ट स्पष्ट साफ साफ सांगून दे का मला हे हे बोलली, मला असं असं झालं, असं असं रुतलं, मले माय मन दुखलं. हा तर बोलून दे काय आहे ते, मनात नाही ठेवा गोष्टी, बोलून देवा. नाही बाबा मी काहीच बोलत नाही, मी काही बोलत नाही ना काही नाही. मी बोलन तर थोबडे फुगन फालतूचे. कोणाचे वा, कोणाचे थोबडे फुगन? कोणाची गोष्ट सुरू आहे इथं? हा इंदिरा? हा बरोबर शांताबाई मुन्ने चाल, मी चालली बाबा, माझ्या ठेल्यावर चालली मी. हा तुम्ही करा कोणती हुरडा करता का मुर्दा करता, काय पार्टी करता करा तुम्ही. मी चालली बाबा, हा चालली मी, माय काम बरं आणि माय घर बरं बाबा, चालली मी. हा इंदिरा, इंदिरा काऊन? हा इंदिरा
थांब हो बाई, रमा रमा थांब थांब थांब. इंदिरा गेली.
काऊन काय झालं हो शांताबाई? कोणाची गोष्ट सुरू होती? हा काय म्हणे इंदिरा? आणि मी आली, मी बोलली तिच्या संगत, भरकन पळी आली बापा. काय माहित बापा कोणाले बोले ना काय बोले आणि कशी मशी कशी मशी बोलली बापा आज तर ते. हा माय घर बरं, मी बरी, माय काम बरं, कोणा संग मतलब ठेवत नाही आणि तुम्ही स्टँडर्ड, मी गावठी, मी जंगलटी. बापा मलाच नाही समजलं ना तिले काय झालं तर अचानकच. अशी तर कधी नाही बोलली व इंदिरा. हा काय तरी तिच्या मनाला लागली कोणती तरी गोष्ट.
अहो मी सांगतो तिच्या मनाला कोणती गोष्ट लागली, ते रागात आहे ते.
काऊन काऊन काय केलं बापा, कोण काय केलं, काऊन रागात आहे ते? काय तर कोणाचा राग आला तिले?
कमलाचा.
माया माया राग काय आला बापा तिले? म्या काय केलं आता? मी तर बोलली नाही बापा, काल तर तिच्या संग बोलणंही झालं नाही. हो आली रातच्या ना बोलली होती बापा, ते काय हुरडा पार्टी करायला चला म्हणे, त्याच्यासाठी बोलायला आलती तेव्हा बोलली. मग आज सकाळीच पासून तर मी त्या तिच्या संग बोलली नाही वा.
काल नाही काय तू ना हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला, आम्हाला सगळ्याला बोलावली आणि तिला नाही सांगितली, त्याच्यासाठी फुगली ते.
ते घरीच नव्हती तर मग मी वेळेवर तर आली ना शांताबाई. हे पाय मी मा हिनीनं म्हणलं तेव्हा मी तर आली ना, वेळेवर तर आली मी बाया सांगाले, तुम्ही घरी भेटले तर तुम्हाला घेऊन गेले. ते घरीच तर नव्हती ते, मग काय मी ठेल्यावर जाऊ तिथं जाऊ एवढ्या दूर 20 किलोमीटर तिला आणाले, तेवढे ना समजत तिला, एवढी समजदार असून ते काऊन असं करते? हो ना बाई, काय झालं ना काय नाही तर कोण तिले पट्टी पडवली ना काय उलट उलट सीध सांगितलं तिले तर.
कोणा उलट सीधं नाही सांगितलं शांताबाई, बरोबरच समजलं तिले.
काय बरोबर समजलं हो मुन्नी? ते घरी होतीच नाही तर मी तिला कशी बोलावू? आणि मी वेळेवर आली तुम्हाला बी बोलावाले, मग त्याच्यातले ते माय काय प्लॅन नव्हता का मी बी हळदी कुंकू करण म्हणून, पण मग असं वाटलं का त्याच्यातल्या त्याच्यात मी बी वाण देऊन, वाण देवाचं ना तिळगुळ देवाचं ना हळद कुंकू लावायचंच होतं ना, मी म्हटलं त्याच्यातल्या त्याच्यात मी बी करून घेतली. मग तिला काय समजलं मग सीधं? तरी शांताबाई मी म्हटलं होतं ना का जेव्हा डोळीचा तिडवा करन तेव्हा तिले हळदी कुंकू लावून तिले वाण देईन म्हणून, तिले आणि तिच्या भावजाईले म्हटले होती ना मी शांताबाई. हो
नाही कमला, तिले असा गैरसमज झाला, तिले असं वाटलं का रातच्यानं तिच्या संग तू बोलले तर रातच्यानंच काऊन नाही सांगून दिलं बा उद्या हळदी कुंकू बी आहे, उद्या जाजो नको ठेल्यावर, घरी राहायचो, पाहुणे येते हे सांगितलं म्हणते आणि हळदी कुंकू आहे हे नाही सांगितलं म्हणते. कोणी बी कार्यक्रम ठेवते तर वेळेवर एकदम ठेवत नाही म्हणते, पहिलेच आपला निर्णय झालेला राहते, ठरवलेला राहते तेव्हा कार्यक्रम ठेवते, असं तिचं म्हणणं झालं. तिला वाटते का जाणून बुजून तिला सांगितलं नाही, तुला ठेल्यावर जाऊ दिलं आणि मग तिच्या ते ठेल्यावर गेल्यावर तिच्या मागून तुला आम्हाला सांगितलं म्हणून ते फुगले. मला काऊन बा मला नाही सांगितलं, मी काय केलं, मी काय खराब आहो का काय असं?
नाही नाही, मा मनात असं काहीच नव्हतं का तिले बोलावं नाही म्हणून, मलाच नाही माहित होतं ना. आता माई हीन आली हीन वेळेवर मला म्हणते जा बाया सांग, तिनं मा हिनीनं मला आदल्या दिवशीच जर सांगितलं असतं बाया बी बोलाव जा तर मी पहिलेच बोलावून ठेवली असती. तिनं मला वेळेवर सांगितलं, मी वेळेवरच तर आली मग लगेच तर तुम्हाला बोलावली. कमला तिले गैरसमज झाला आहे, आता ती संध्याकाळी घरी आली म्हणजे तिच्या घरी जाजो आणि तिचा गैरसमज दूर करजो. तिले समजावून सांगतो का असं असं ना असं झालं म्हणून, समजून जाईन ते. तिचंही तर बरोबरच आहे व, असा गैरसमज तर कोणालाही होईन का बा. आता आपण हारून मेरून राहतो, संग मंग राहतो, तर सगळ्याला बोलावलं ना मला काऊन नाही सांगलं, मग गैरसमज तर होईनच म्हणा. चालली जाजो कमला, हो संध्याकाळी ते घरी आली म्हणजे तिच्या घरी जाऊन गैरसमज दूर करून टाकतो तिचा.
चला मग आता आपण एवढ्या किती जणी आहे, 2 3 आणि एक मी, 4 6, 6 जणी आहे, एवढ्या जणी आपण हुरडा पार्टी करून टाकू आता. काय लांब लांब ठेवता नाही? हो शांताबाई चला.
हो काय करतो तर सोला भरडते मग सोंगाले येऊन जाईल. चला चल हो कमला चल, आली तू आईले विचारून आली? तुम्ही जा, मी नाही येत, मग येई म्हणते नको जाऊ म्हणते, पाहुणे घरी आहे तू हिंत का म्हणते. तर चालले जा तुम्ही 5 जणी चालले जा आणि करून घ्या हुरडा पार्टी, मी नाही येत. मी पाहिन आता पुरे पाहुणे गेले म्हणजे डोली अजय हे बी गेले म्हणजे आता नाही येत मी आता.
बरं नको येऊ, तू जाय घरी, आम्हीच चाललो जातो 5 जणी. नाही हो शांताबाई चल, इले राहू दे, हिच्या पाहुणे तर राहू दे आता, सून पाहुणे नाही.
हो चाल मग, नको येऊ कमला मग नाही म्हणतो तर आम्ही चाललो जातो. चाल हो पार्वती तू चालता ना? हो मी येतो ना, चला.
गेलो होतो ना दर्शनाले, जे मेन मेन दर्शन घेतलं ना आपण, मग आता का 10 दर्शनच घेत राहतं का आता? खर्चच करतं का आता? किती खर्च लागते? आहे किती जण? गाडीवाला किती रुपये घेते माहित आहे? किती रुपये घेते काही माहित नाही. फक्त जावाचं हा प्लॅन प्लॅन बनवतो मी, प्लॅन बनवतो मी, कोणत्या यात्रेला जाऊ, कोणत्या दर्शनाला जाऊ. खर्च खर्च कोण देते?
काय हो कसे करता तुम्ही? नुसता खर्च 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 खर्च. ते हिवाळ्याचा आडनाव आहे कंजूस आहे, पण कधी तुम्हीच आहे कंजूस त्याच्यापेक्षा तर कंजूस कुठचे. आता माय माय बाप माय भाऊ माय भाऊ जाय का घडी घडी येणारे आहे काय? आता आले कसे कसे लग्नाले एकत्र झाले तर जरासं दर्शनाले घेऊन गेलो आपण, जरासं यात्रेला गेलो तर काय होते, मिळून मिसळून गेलो तर पुरा परिवार किती मस्त लागते. खर्च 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 काय ते कमावून घेता, अजून एवढा मोठा पैसा काय काय करता?
पैसा आहे पैसा आहे म्हणून गुलगुल गुलगुल उडून टाकू काय? मग नसला म्हणजे मग मग कोणी देईन का मग?
काऊन नाही राहणार पैसा? पैसा काऊन नाही राहणार? आहे ना, आता पीक येऊनच राहिलं ना, एवढं बगीचा येऊन राहिला ना दरवर्षी, मग पैसा काऊन नाही राहणार? आणि एवढे एवढे काय लाख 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 न करोड लागन का आता यात्रेला जाऊ जरासं तर एक दिवस?
नाही लाख तर हजारो तरी लागते, लय खर्च होते. एवढे जण जातो म्हणलं म्हणजे लय खर्च होते. आता लग्नाला लागला एवढा पैसा, आता यात्रेला तिथं दर्शनाला गेलो तिथं लागला. आता बस ना आता घरी जराशी, पाहुणे जाते तर जाऊ दे, राहते तर राहू दे. आता दर्शनाला नेतं का आता अजून?
असेच करता कधी बी. आता म्हटलं सगळे मिळून मिसळून जाऊ पुरा परिवार, दिलं मूड खराब करून. असेच करता आता मस्त. आता अजय आहे, डोली आहे, मग ते गेले म्हणजे ते बी काय येते 2-4 महिने, अन घुमलं फिरलं संग मग आता मस्त लागते जरासं. काय 10, 12, 20 हजार खर्च होईल तुमचे जास्तीत जास्त, दुसरं काय. चाल जा. हो तर आता म्हटलं म्या कमलेशले म्हटलं मी आता आईले म्हटलं आता हौसले आहे ते, आता माई त्याच्यासमोर माई हलकी नको करा, त्याच्यासमोर मापच का नको करा आता.
हा ठीक आहे ठीक आहे, जाऊ. कुठं कुठं कोणत्या यात्रेला जायचं आहे तुला आता? कोणत्या दर्शनाला जातो, कुठं जायचं आहे?
आता पाहू ना रातच्यानं बसून पाहू ना आता कॅलेंडर की पाहतो मी कोणती यात्रा आहे काय आहे, देवस्थान कोणतं आहे काय आहे. रातच्यानं जेवण खाणं झाले म्हणजे बसू जरासा, करू प्लॅन जायचा.
बरं बुवा ठीक आहे ठीक आहे, चाललो जाऊ चाललो जाऊ बा चाललो जाऊ, नाही तर तुम्हाला बिन वर्षभर तुम्हाला दिमाग खात राहशील. चाललो जाऊ बस, करून टाकू अजून खर्च 2-4 हजार रुपये, काय 2, 4 40-50 हजार रुपये.
एवढे लागते का हो? 10-20 हजारात होऊन जाईल. मग मी तर म्हणतो तेवढेही नाही लागणार, 10,000 नाही तर 15,000 एवढ्यात होऊन जाते.
ठीक आहे ठीक आहे, चाललो जाऊ.
मा वावरातला सोला भराचाच आहे, नाही तर मी माझ वावरात घेऊन गेली असते आता तुम्हाला मस्त.
भरू दे तो वावरातला भरू दे, अजून डबल हुरडा पार्टी करू. ते तर चांगलं का एकान एकान सोला भरते म्हणून. आता शांताबाईचा सोला भरला का मग तुया येते मग 10-15 दिवसानं, मग तुया वावरात करू हुरडा पार्टी.
हो मा वावरात करू काय त्याच्यात करू ना, मा वावरात करू मग अजून डबल करू. चला आता गोष्टीच करा काय, हुरडा पार्टी करायला आलो का गोष्टी पार्टी करायला आलो तेवढं तुम्ही ठरवून घ्या पहिले.
आता संग मगच होते ना हो शांताबाई, हुरडा पार्टी बी होते, गोष्टी बी होते.
चला मग ठीक आहे, आता पार्वती आणि बिमलाताई ना मी काड्या गिड्या जमा करतो, इस्तो पेटवाची तयारी करतो, आणि तुम्ही दोघ्या जणी मुन्नी न गंगा तुम्ही दोघ्या जणी सोला उपडू ना चांगल्या कवटा कवटा दोन्ही दोघे जणी दोन कवटे जा.
खार आहे का हो सोल्यात? हा निसटला असं ना आता खार नाही भरडला सोला तर आहे का? खाजून बापा भरलं सोल्यात अंदर
खार आता हरभरा होय तो, हरभऱ्या तर खार तर राहते तो. हा तर मग आता जमतेम भरडून राहिला तो, तर आतापासूनच खार निसताना लावतो का त्याचा? खार तर आहे बरं बरं सांभाळून सांभाळून वरतून वरतून उपडून घेऊन या कवटा कवटा.
कसं हो गंगा, खार आहे म्हणते हरभऱ्यात, खार खात होते तो, खरं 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 खात होते एका रंगाचं.
तर अल्लादी अल्लादी उपडायचं ना, अल्लादी अल्लादी उपडायचं आणि असं वर तर असं कवटा धरून घेऊन या, असं काय एकदम घुसा लागते का त्याच्यामध्ये हरभऱ्या. चल बरोबर अल्लादी अल्लादी उपडू. काय बोलते हो बापा ये मुन्नी, जसं काही पहिल्यांदाच पाहून राहिली हरभरा. ना शेतकऱ्याचीच तर बायको होय, शेतकऱ्याचीच पोरगी असेल.
हो
तर मग काय करून राहिली खारस माय न खाजो ना माय. आपल्याला तर सारे रट्टे गट्टे पडले आहे, आपल्याला काय खाजोते? नवीन लोक आले त्याला खाजोते. <laughs> हो ना बापा पार्वती पाय बरं ये. येल नको पाडू व मुन्नी, येल नको पाडू जास्तीची. जा आण कवटा कवटा दोघे जणी जा आणि आणा हरभरा उपडून आणा कवटा कवटा जा. आम्ही काड्या पायतो निसतो पेटवाची तयारी करतो. येल पाडून राहिली जास्तीची ते येल पाडी.
अहो मला नाही सहन होत, मी कायले येल पाडू वा बापा, मला सहन नाही होत ते. जरी रट्टे घट्टे आहे तरी बी मला काही सहन होत नाही ते खाजवलेलं.
चल कसं सण नाही होत पाहतो मी. चल मार त्याच्यामध्ये काही चिपकू चिपकू न झोपू झोपू काही उपडा नाही लागत, अल्ला द्यायला दे उपडा. चल सांगतो तुले, जा जा पटकन जा पटकन आणा उपडून. हो इथं काही रात नाही करायची आहे आपल्याला. भाजायला बी टाइम लागते, मग भाजला म्हणजे खावायला टाइम लागते अजून. हा रात होऊन जाईल तर खायन काय, इथं भाजून काही इथं ठेवता काय <laughs> मासाठी ना मा गोल्याच्या बाबासाठी भाजून ठेवता काय? जा पटकन आणा.
हो हो आणतो आणतो बापा. चालू आहे गंगा, चल पटकन सांग मला कसं काय उपडा लागते तर.
चाल सांगतो तुला उपडणं, तसं तर गाडी येते तुला उपडता आणि हरभरा उपडता नाहीये. पाय लागते खार, घे उपड आता पटापट.
मंदात जाऊ तर खार लागन, काटा काटानं खार लागन काय?
तर मग तुला तेच तर म्हणत होती मी, म्हणत काय घुसा लागते, काटा काटानं उपडलं ना चाललं. आपल्याला का आपण काय चोरी करायला आलो का म्हणतात ना एक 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 डाकरा उपडू? चोरी करणारे उपडते दिसलं नाही पाहिजे म्हणून आपण काय चोरी करून राहिलो काय? आपण उद्या घरी उपडून राहिलोय. हा घरची मालकी नाही, वावराची मालकी नाही, मालकींना सांगितलं तेव्हा आपण उपडून राहिलो. तर काटा काटानं घे ना एक सर उपडून घेऊ मस्त. काय नाही अंदर भजा लागते खारामध्ये.
असं अशी म्हणत होती का तू काटा काटानं उपडा लागते? मला वाटलं का बापा कशी उपडतो ना कशी नाही बापा, मंदात धसून खार नाही लागत. बरीच आहे व. मग तिथंच का नाही सांगितली तसं?
कायले सांगू? सांगली काऊन नाही तिथं कायले सांगू? मी काटा काटानं म्हणत होती. <laughs> म्हणतात म्हणत होती का घे उपड आता.
हे हे कोण आहे? हा बेंचा, थांबा थांबा तिथंच थांबा. हा जेमतेम भरोडला माझ्या हरभरात लागलं काय आतापासून उपन्न? हा लागलं का आतापासून चोरी करणं? मा भिंत काय लोक आईची बाई. अरे मांगाना तोंडाना, मांगाना तोंडाना.
अरे अरे राम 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 रामदास भाऊ, रामदास भाऊ आरामानं शावकास बोला, एवढं नको बोला.
काय काय एवढं नको बोला म्हणता तुमच्या वावरानं? काय गंगाबाई, रामलाल भाऊ तर भल्ल्या गोष्टी सांगते आणि तुम्ही नाकानं गोष्टी सांगता वरतात नाक करून. आणि दुसऱ्याच्या वावरात, हा शेजारच्या वावरात चोरी करणं शोभते का तुम्हाला? शोभलं का तुम्हाला? हा मुन्नी, गंगाबाई, शोभलं का तुम्हाला? दुसऱ्याच्या शेजारच्या वावरात चोरी करणं शोभलं का तुम्हाला? आपल्या वावरात हरभरा असून दुसऱ्याच्या वावरातून हरभरा नेणं चोरी करून शोभलं का तुम्हाला?
रामदास भाऊ, रामदास भाऊ, आम्ही काही चोरी नाही करून राहिलो बा.
चोरी नाही करून राहिले, आता रंगे हात पकडले, आता चोरी नाही करून राहिलो म्हणता. इथं काय हे कोणा सांगितलं तुम्हाला इथं येऊन मा हरभरा उपडाले? हा चुपचाप न सांगता तुम्ही हरभरा उपडून राहिले आणि म्हणता चोरी नाही करून राहिलो.
रामदास भाऊ ऐका आमचं, ऐका आमचं. शांताबाई बी आहे, शांताबाई पार्वती विमलाताई त्या तिकडे आहे, त्या संत्र्याच्या झाडाकडे, लहान लहान पाठ्याकडे तिकडे आहेत त्या.
काय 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 करते शांता, काय करते शांती, काय करते तिकडे? हा ना तुम्ही एवढे जणी मावावरात काय आले आणि ते तिकडे काय करते आणि तुम्ही इकडे हरभरा काऊन उपडता?
रामदास भाऊ काही नाही, आम्ही हुरडा पार्टी करायला आलो बा. म्हटलं आता हरभरा भरडला तर आम्ही काही ह्या वर्षी पार्टी नाही काही नाही, तर असं आम्ही ठरवलं की हुरडा पार्टी करायला आलो आम्ही. काही जास्त उपडत नाही तुमच्या वावरातलं, कवटा कवटाच घेतो फक्त. आणि हुरडा पार्टी आम्ही करून आलो, शांताबाईच्या संमतीनंच आलो. ते मग घे तिकडे जा, तिकडे जा तुम्ही, शांताबाई आहे तिकडे.
असं हुरडा पार्टी करायला आले का? मग सांगायचं ना तसं. मला वाटलं का चोराले आले काय, चोरी करून राहिले काय म्हटलं. सांगायचं ना तसं, बोलायचं ना, सांगून येवायचं, सांगून करायची हुरडा पार्टी. कायची पार्टी होय तुमची तर.
आता तुम्हाला सांगायचं राहिलं होतं बा रामदास भाऊ, शांताबाईले तर सांगूनच आलो. शांताबाई आम्ही संगच तर आलो. जा नाही तर तिकडे जाऊन पा, तिकडे ते काड्या कचरा जमा करते, आम्हाला हरभरा उपडाले पाठवलं, आम्ही इकडे हरभरा उपडाले आलो, तर तुम्ही असे बोलले बापा आम्हाला.
उपडा उपडा मग हुरडा पार्टी करता काय तर उपडा, जास्त नको उपड जा, एकच कवटा उपडा.
हो हो, एकच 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 कवटा उपडतो.
दोघी मिळून एक, दोघी एक एक नाही, दोघी मिळून एक कवटा उपडा. हो जास्त नको उपडा, एकच कवट्यात लय होते, लय लागाय आपल्या, लय लय शेंगा आहे आपल्या हरभऱ्याले. एक कवटा उपडा फक्त, दोघी मिळून एक कवटा उपडा आणि करा.
ठीक आहे ना रामदास भाऊ, ठीक आहे ना, एकच कवटा उपडतो.
हुस, गंगा काय वय बापा, आफतच झाली होती नाही, केवढ्यानं बोंबलत आले ते तिथून.
हा त्याला माहित नव्हतं ना, त्याला वाटलं का चोरणारेच आले काय बापा, चोट्टे पोट्टे बाट्टेला हिंडत राहते ना. हे वावरात आपला माल आला का शेतकऱ्याला बेवच राहते बापा. आ कोणी जानवर येईन काय, कोणी माणसं येईन काय, चोरन काय. हा खुलं राहते आपलं, हे खुला माल राहते, खुल्या मालाला जास्त टेन्शन राहते. हा याला काय तिजोरी आहे, खुलंच आहे. तर शेतकरी इकडून तिकडून असा सतर्क राहते आणि राहिलंच पाहिजे. पैशानं मेहनतीनं मेहनत करते बापा शेतकरी, बी टाकते तवापासून तो वर येतपर्यंत तर निघेपर्यंत किती मेहनत करते, किती असा लेकरासारखा जपते मालाले, तर कोणाला असंच खाऊ देईन काय? बरोबरच आहे ना त्याचं.
हो ना, उपड आता एक कवटा उपड दोघ्या जणी थोडा थोडा. चाल मग.